लातूर नीट पेपर फुटी प्रकरणातील आरोपींच्या नावांवरून CBI पुढे पेच निर्माण झालाय. सीबीआयने एका Gangadhar ला उत्तराखंडमधून तर दुसऱ्या Gangadhar ला बंगळुरूतून अटक केली आणि त्यामुळे मोठा सस्पेन्स निर्माण झालाय. बघूया एक रिपोर्ट. Gangadhar कॉलिंग Gangadhar. नीट आरोपींच्या नावांवरून CBI पुढे पेच, आरोपींचे चक्रावून टाकणारे कोडवर्ड. नीट घोटाळ्याची CBI कडून जोरदार चौकशी सुरू आहे. सीबीआयने या घोटाळ्यातील आरोपींची पाळंमुळं खणून काढायला सुरुवात केली आहे. मात्र याच दरम्यान CBI समोर एक पेच निर्माण झालाय. तो पेच म्हणजे आरोपींच्या नावांचा. कारण या घोटाळ्याचा सूत्रधार असलेला Gangadhar ला दोन आठवड्यांपूर्वीच उत्तराखंडमधून अटक करण्यात आली आहे. मात्र याच घोटाळ्यात बंगळुरूमधून दुसऱ्या एका Gangadhar ला अटक करण्यात आली आहे. त्यामुळे नीट घोटाळ्यातील मुख्य सूत्रधार कोण, पहिला Gangadhar की दुसरा Gangadhar, असा प्रश्न CBI समोर पडलाय. तर दुसरीकडे सीबीआयच्या ताब्यात असलेल्या Gangadhar च्या मोबाईलमधून भन्नाट कोडवर्ड समोर आले. त्याच्या या कोडवर्डवरून हा Gangadhar दोन हजार पंचवीसच्या नीटची तयारी करत असल्याचा सीबीआयला संशय आहे. नेमके काय कोडवर्ड आहे त्यावर एक नजर टाकूया. Gangadhar कडून सहा सिम कार्ड हस्तगत करण्यात आले आहेत. शेकडो नंबर्स वेगवेगळ्या कोडवर्डने सेव्ह करण्यात आले आहेत. संतोष चारशे वीस नावाने ही नंबर सेव्ह करण्यात आले आहेत, तर पाटील नेक्स्ट इयर या नावाने ही नंबर सेव्ह आहे. या कोडवर्ड बाबत Gangadhar च माहिती देऊ शकतो, त्यामुळे चौकशी करताना त्याचे लाडही पुरवले जात आहेत. त्याची सध्या एसी कोठडीमध्येच विचारपूस सुरू आहे. नीट घोटाळ्यामध्ये सीबीआयने आतापर्यंत अनेक आरोपींच्या मुसक्या आवळल्या, मात्र आरोपींनी घोटाळा करताना वापरलेली शक्कल सीबीआयला ही चक्रावून सोडणारी आहे. त्यामुळे अटक झालेले दोन Gangadhar आणि त्यांच्या मोबाईलमधील कोडवर्ड हे CBI समोरचं मोठं आव्हान आहे. वैभव बालकुंदे, zee 24 taas, Latur.
Zee चोवीस तास.